नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिवण माझ्या N for नीला मराठी चॅनलला आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, गावाच्या विकासासाठी आहे ना खूप उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये क्रिकेटचे सामने असू देत किंवा दिनदर्शिका छापणे किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करणे, असे खूप उपक्रम आहेत. त्याच्यामार्फत गावाचा विकास होत असतो किंवा गावाच्या विकासासाठी ते जो होणारा निधी आहे तो वापरला जातो. तर असाच एक उपक्रम गेल्या 3 वर्षापासून आमच्या गावात होत आहे, तो म्हणजे दिनदर्शिका छापणे. आणि त्या दिनदर्शिकाचा आज प्रकाशन सोहळा आहे आणि तो आहे मालाडला. तर एकंदरीत हा व्हिडिओ दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचा आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नालासोपारातून आहे ना आपल्याला आता मालाडला जायचं आहे आणि आज रविवार असल्यामुळे आहे ना मेगा ब्लॉक आहे आणि आता बघूया कुठली ट्रेन भेटते, कारण काय मेगा ब्लॉक असल्यामुळे खूप ट्रेन अशा लेट आहेत. तर आपण नालासोपारा स्टेशनला पोहोचलेलो आहे, बघूया आता. स्टेशनला आता पोहोचलेलो आहे, आता बघूया कुठली ट्रेन आहे, कारण काय आज रविवार आहे तर मेगा ब्लॉक आहे आणि ट्रेन कुठची लागली आहे, चर्चगेट तर लागले आहे. तर बघूया, गर्दी असेल खूप आणि 3चा टायमिंग आहे. तर आता वाजले 1:30, किती वाजता पोचतोय बघूया.
चर्चगेट 1:31ची ट्रेन पकडलेली आहे आणि आपल्याला आता आहे ना बोरिवलीला उतरायचं आणि बोरिवलीनंतर स्लो पकडून मालाडला उतरायचं आहे.
आता मालाड स्टेशनला उतरलो आहे आणि आमचा जो प्रोग्राम आहे ना मित्रांनो, तर उत्कर्ष शाळेमध्ये आहे मालाडला, मामलेदारवाडी. आता तिथे आम्ही चाललो आहे. मित्रांनो, फायनली इथे पोचलेलो आहोत आणि मालाडला आहे ना उत्कर्ष शाळा आहे, तिथे आज आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षी मित्रांनो आहे ना आमचा कांदिवलीला कार्यक्रम होतो आणि काही कारणास्तव तिथे नाही होत आहे आणि ह्या वर्षापासून आम्ही इथे घेतले मालाडला. तर आतमध्ये डेकोरेशनचं काम चालू आहे.
हो, आतमध्ये नका जाऊ.
काय
काय आता चालू आहे काय?
हॅलो भया, सूर्यकांत आहे बा.
नमस्कार, हाय.
काय लवकर आलास तिथून सटाकलास.
माझा मित्र भेटला ना.
हा हो बा, काय बोलताय तिकडं?
चलो.
आणि खोलला ना?
वहिनी मरेल ना. नमस्कार.
हा,
परीक्षा चालू आहे. परीक्षा झाल्या, मिनिमम 3:30-4 वाजता आपल्याला हॉल भेटेल.
सर्व मित्रांनो गावकरी जमा होत आहेत आता.
3:30.
हां, तर आल्यानंतर माहिती पडलं, तेव्हा रंजिताला फोन करून सांगितलं असं असं.
आणि हे बघा, हे स्कूल आहे उत्कर्ष मंदिर मालाडला.
आम्ही 2:30 वाजता आलो.
तर इथे आहे आमचा कार्यक्रम.
इथूनच दा करतो.
परीक्षा चालू आहे.
मयंक शेट आलेत.
शेट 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 शेट.
काय बोलतोस, एकटाच आलास? गँग कुठं आहे?
शेट आहे ते एकटाच आहे.
भाई भाई ग्रुप कुठं आहे? आई भाई भाई ग्रुप आलाच नाही.
येतील.
ते झालं. आता थंडी सर्व मला कोण प्यायचं?
ते होणारच रे, शनिवार गेला ना रात्री.
सर मित्रांनो, इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे बघा. आणि इकडे सर्व मंडळी जमा झाली आहेत. हा संजय आहे, हा भाव आहे, हे बाबा आहेत आणि तिकडे महिला मंडळ आहे बघा. हाय, इकडे बॅनर लागले आहे बघा, मौजे रावतोली कोणवाडी ग्रामस्थ मंडळ आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आहे. मित्रांनो, वर्ष आमचं चौथं आहे हे बघा. आणि उत्कर्ष शाळेमध्ये आहेत मामलेदारवाडी. इकडे कॅलेंडर लावले आहे बघा आणि इकडे फुगे लावलेत, डेकोरेशन. इकडे बघा कॅलेंडर हे जमा करून ठेवत आहेत, कुणाला किती द्यायचे आहेत ते. प्रत्येक जणांची ॲड आहे आणि त्यांना किती किती वाटप करायचं आहे ते काउंट करतायत. रविता आहे, इकडे संजय आहे, इकडे मोठे आहे लव आणि इकडे माझा भाव आहे भावेश. काम जोरात चाललंय. रविता फास फास करतात हा. रविता इकडे बघा.
इकडे आमच्या गावदेवीचा फोटो आहे, कालेश्वरी देवी. आणि इकडे महाराजांची मूर्ती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. मित्रांनो, इथे पूजन करून आहे ना कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे मान्यवर आहेत ना, त्यांचं आता आगमन होत आहे.
मौजे रावतोली ग्रामस्थ मंडळ कोंडवाडी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा 2025 आणि 2026. आज हे 2025 हे वर्ष संपायला आलेलं आहे आणि हा 2026चा नवीन वर्ष हा आपल्या आयुष्यात नवे आनंदाचे वातावरण घेऊन येणार आहे आणि त्याच्याच स्वागताकरता ह्या दिनदर्शिकाच्या सोहळ्याला आपण सगळे उपस्थित राहिलात, त्याबद्दल आमच्या ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं सर्व मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सर्व मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मौजे रावतोली ग्रामस्थ मंडळ कोंडवाडी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा 2025 आणि 26. आज हे पर्व चौथे. मागील सतत 3 वर्ष आणि ह्या वर्षी चौथ्या वर्षी सुद्धा मंडळाने अथक प्रयत्न करून ही यशस्वी वाटचाल पार केलेली आहे. त्याबद्दल मंडळाचे व ग्रामस्थ मंडळांचे अभिनंदन. आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करताना सर्वप्रथम मी सन्मान्य अध्यक्ष श्री रोहन हुमणे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री संदेश सदानंद हुमणे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे.
आणि 11 गाव कुणबी सेवा संघ समितीचे मांदिवली गट विभागाचे सचिव श्री सन्माननीय सनीजी भितले साहेब यांचा सत्कार करते श्री रोहनजी ओमने साहेब. रावतोली गाववाडीचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री कृष्णाजी शिगवण साहेब यांचा सत्कार करते श्री दीपकजी ओमने साहेब. आमखोली गावचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री चंद्रकांत गावणूक साहेब यांचा सत्कार करते श्री चंद्रकांत बाबूराव ओमने.
इकडे वाचे भाऊजी. इकडे बघा.
गावतोली आज नवे 2026 निमित्त आज आम्हाला निमंत्रित केलं. सर्वप्रथम सगळ्यांचा धन्यवाद देतो. खरोखर त्याने कार्यक्रम आज मला चौथा वर्ष मला येता येईल आलं, 3 वर्ष येता आलं नाही. मला नवीन प्रवीण म्हणून बोलायचे, मामा कसं या, पण ट्रेन मध्ये असायची, मला येता नाही आलं. पण ह्या वेळेस ठरवलं काही झालं तर जायचं. रात्री सकाळी 5:30 वाजता निघालो, पण टायमात बरोबर पोहोचलो इकडे. मी बोला ना कसं मंडळीला नाराज करायचं नाही, म्हटलं काही ते जावं, ह्या निमित्ताने मी आलोय. आणि खरोखरच आज मंडळीचा उत्तम कार्यक्रम चालू आहे. पोरं चांगले चांगले बोलतायत आणि शिकतायत. खरोखर त्यांच्या म्हणतात कामाला दाद एवढी कमी आहे. खरोखर मी कोंडवाडी नऊ मंडळाचा धन्यवाद देतो.
मौजे रावतोली ग्रामस्थ मंडळ कोंडवाडी यांच्या वतीने आज या ठिकाणी आयोजित केलेल्या सन 2026चा दिनदर्शिका सोहळा आज या ठिकाणी पार पडत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रोहनजी हुमणे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष बच्चू हुमणे साहेब, सचिव मला वाटतं गावी गेलेले आहेत, खजिनदार भावेश शिगवण साहेब, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष आमचे 11वा कमिटीचे सल्लागार सन्माननीय दीपकजी यशवंत हुमणे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय 11वा कमिटीचे सर्व कार्यकारी मंडळ, आमचे सल्लागार कृष्णा दौलत शिगवण साहेब, माजी सचिव यशवंत चंद्रकांत गावनू साहेब आणि सन्मान्य व्यासपीठ आणि आपण उपस्थित मौजे रावतोली गाव कोंडवाडीचे सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ. आज या ठिकाणी मला वाटतं मी पहिल्यांदाच आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहे आणि खरोखरच दिनदर्शिका या ठिकाणी आज आपण प्रकाशित केलेले आहे. हे वर्ष चौथावे आहे, मला वाटतं चौथं वर्ष आहे. आपली या ठिकाणी मेहनत, मला वाटतं माझा पूर्वीचे सचिव, माजी सचिव तुमच्या मंडळाचे प्रवीण हुमणे साहेब या ठिकाणी पूर्वी हे सगळे कारभार पाहत होते. आता मला वाटतं आमचे मित्र सचिन शिगवण या ठिकाणी आता सचिव म्हणून कारभार पाहतात. त्यांच्या जोडीला अगदी आमचे हुमणे साहेब अगदी चांगले नेतृत्व आपल्याला भेटलेलं आहे. एक दिनदर्शिका आपण हे म्हणजे कसं गावाच्या विकास कामासाठी मदत करण्यासाठी म्हणून आपण एक दिनदर्शिकाचा मार्ग अवलंबलेला असतो. आज या ठिकाणी कुठेतरी आपल्याला त्यातून काहीतरी 20 ते 25 हजाराचा फायदा या ठिकाणी नफा मिळत असतो आणि तो गावाच्या विकासासाठी आपण वापरत असतो. म्हणून ही कार्यकारिणी मंडळी आपल्या या ठिकाणी मेहनत घेत असते. त्याच्यामध्ये DTP बनवणे, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या जाहिराती जमा करणे, त्यातून एडिट करून प्रत्येकाचं नाव व्यवस्थित आहे का नाही हे पाहणे, कारण मला चांगला अनुभव आहे. अकरावा कमिटीचा आम्ही गेल्या रविवारीच त्या ठिकाणी सोहळा केला. त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना चुका असतात, काही लोक चुका करणाऱ्या भरपूर लोक असतात, पण त्याच्यातून एक कार्यक्रम हा आपण करतो तर ही चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या मुंबई मंडळाच्या सर्व पदाधिकारी आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. आपलं जो काही कार्य आहे ते असंच पुढे चालत राहील. आपल्या जोडीला हुमणे साहेब आहेतच, मला वाटतं त्यांचं पण कार्य महान आहे. कोणत्याही प्रकारचं राजकारण न आणता आपल्या या गावासाठी, भले ठीक मुंबईला ते कोणत्याही पक्षामध्ये काम करत असतील, पण गावामध्ये मला वाटतं कुठल्याही प्रकारचा एक बंधन नसतो की जे गावाच्या प्रमाणे ते वागतात. हे त्यांचं मला खरोखर त्यांच्याबद्दल बोलावंसं वाटतं, कारण मी पाहतो की गावामध्ये कुठल्या प्रकारे मुंबईचं राजकारण गावी नेत नाहीयेत. एक छान गोष्ट त्यांच्यामध्ये आहे. आणि असंच आपलं जे काय मुंबई मंडळ आहे त्यांनी असंच पुढे चांगलं काम करावं आणि गावाच्या विकास कामासाठी आपण प्रयत्न राहिलं पाहिजे. आमच्या या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा आहेत.
मोजे गावकोली ग्रामस्थ मंडळ कोणाडी आज दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यानिमित्त आलेले प्रमुख पाहुणे 11 कमिटीचे, सर्वांची नावं घेत नाही, पण मान्यवर सर्व उपस्थित आणि बंधू भगिनी, आज आपण वेळेत वेळ काढून सर्वजण आलात, सर्वांचं अभिनंदन करतो.
मी आमच्या महिलांच्या आणि ग्रामस्थ महिला मंडळांच्या वतीने मान्यवरांचे, पुरुष वर्गांचे आणि आमची नवीन कमिटी जी स्थापित झाली पुरुष वर्गांची, त्यांचे म्हणजे धन्यवाद मानते की त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यासाठी. आणि अजून एक माझी एक विनंती आहे की असे सहकार्य नवीन कमिटीचे आमच्या महिला मंडळांना असावे, हीच माझी विनंती.
दिनदर्शिका प्रकाशन सोहळा वर्ष चौथे आहे, त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथे सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ यांना या नवीन वर्षाच्या पुढे येणाऱ्या सर्वांना शुभेच्छा. आणि असंच आपले नवीन नवीन कार्यक्रम होत राहावे. आणि तसंच आमचा आता नवीन महिला मंडळाची कमिटी स्थापन करण्याचा आम्ही बोलतोय, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला सहकार्य पुरुष मंडळीचं हवं आहे.
वंदन करून भारतीय संघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन स्त्री शिक्षण चळवळीच्या प्रणेत्या क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांना वंदन करून रावतोली ग्रामस्थ मंडळ कोंडवाडी मुंबई विद्यमान कमिटी ग्रामस्थ महिला मंडळ यांच्या वतीने आज दिनदर्शिका सोहळा 2026 चे प्रकाशन सोहळा आज इथे पार पडण्यात आला आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ खर्च करून आलात. तसेच या सोहळ्याला उपस्थित आमचे 11व्या कमिटीचे सचिव सन्माननीय विद्ये साहेब, तसेच आमचे रावतोली तीनवाडीचे अध्यक्ष आणि 11व्या कमिटीचे सल्लागार कृष्णादादा शिगवण हे सुद्धा उपस्थित आले. तसेच आमचे अंकुर गावचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत बाबाजी गावणव हे सुद्धा इथं उपस्थित आले, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे वांदोली गावठणवाडीचे शिगवण साहेब, सुनील शिगवण साहेब व आमचे सुभाष डेरे साहेब हे सुद्धा या ऐतिहासिक सणाला सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचे सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी ग्रामस्थांचंही सुद्धा मनापासून व्यक्त करतो. भित्रे साहेब, गेल्या वर्षी थोडी आमची कमिटी म्हणजे दरवर्षी जाहिरात करून करून थकते म्हणल्यावर जाहिरात आणायचं हे करतं, पण आमच्या ग्रामस्थांनी सुद्धा जरासं विलंब न करता ग्रामस्थांनी 2 मिनिटात सांगितलं की आमची घरपट्टीच वर्गणी घ्या, आपण आपल्या रावतोली कोंडवाडीचा दिनदर्शक झाला पाहिजे. हे मी या ग्रामस्थांचा, मी यांचा लहानाचा मोठा माझ्या वाडीतून झालाय, त्यामुळे मला मनापासून अभिमान वाटतो. आज यांच्यामुळे मी 11 कमिटी 3 वाड्या राजकीय कुठल्या कुठं पोहोचलो, याला मला या माझ्या रावतोली कोंडवाडीच्या रावतोली गावाचा खरोखर अभिमान आहे. माझ्या महिला भगिनी या सुद्धा आमच्या खांद्याला खांदा देऊन आज त्यांनी जी उपस्थिती लावली खरोखरच. आणि त्या माझ्या भगिनीने सांगितलं की आम्हाला जे पुढे मंडळ किंवा बाकीचे काही कार्यक्रम करायचे आहेत त्याला ते पुरुष मंडळीचा सहकार्य द्या तुम्ही, नक्कीच मी तुम्हाला एक शब्द देतो आपल्या कोंडवाडीच्या वतीने, ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला आव्हान द्याल नक्कीच तुमच्या पाठीशी आम्ही उभे राहू. ज्या ज्या या सर्व दिनदर्शक सोहळ्यासाठी ज्या ज्या मान्यवर ज्या ज्या म्हणजे आता मी बोलेन आमचे समाजसेवक भिगुदा हुमणे आणि त्यांचे पुतणीचा समाजामध्ये असतात दीपक हुमणे, आज त्यांचे जावई सुद्धा या आमच्या वाडीच्या ह्याच्यामध्ये मोलाचा म्हणजे एकदम या दिनदर्शिका ज्या ज्या आमच्या जुन्या मंडळाने केलंय ती दिनदर्शिका जशी जशी चांगली मेहनत करून त्यांच्या पावलावर पाऊल आज समाजकार्याची त्याने चांगली ओढ लावली. मी त्याच्यात सुद्धा गावाच्या वतीने बऱ्यापैकी आणि ज्या ज्या माझ्या सगळ्या सभासदांनी जे आवडातून मेहनत काढून वेळ काढून आणि जे हे जाहिरात दिली सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, कार्यक्रम संपलेला आहे आणि नाश्त्याची व्यवस्था आहे इकडे. हे बघा, समोसा आहे, वेफर वगैरे आहे, नाश्ता आहे. इकडे बघा, नाश्ता चालू आहे. मित्रांनो, आजचा कार्यक्रम आहे ना खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आणि खूप सारे मान्यवर होते, पदाधिकारी किंवा वरिष्ठ माणसं यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे. आणि हा आजचा व्हिडिओ आहे ना इथे थांबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.